नमस्कार सर, माझं नाव आहे भूषण राजधर ठाकरे. माझं गाव आहे जापी, येथील शेतकरी आहे मी. सर, ह्या वर्षी मी मका लागवड केलेली आहे खरीपची. दरवर्षी मी मका लागवड करत होतो खरीपची, पण ते अ, दुसरं वाहन लागवड करत होतो मी. यावर्षी मी Patil Biotechचा बाजीराव हा ह्या वाहनाची लागवड केलेली आहे सर खरीपमध्ये. तर ह्या वर्षी लागवड केली के केली सर, तर ह्यावर्षी जवळजवळ माझा मका पूर्ण झालेला आहे, पूर्ण दिवस झालेले आहेत. तर अ, मका बघू शकता सर आपण की कशा पद्धतीने मका लागवड केलेली आहे, कशा पद्धतीने कणस आलेले आहेत सर याला. सर बघतोय सर, तर पूर्ण याला पूर्ण वरतीपर्यंत टोकापर्यंत भरलेला आहे सर. आणि याचे जे आहेत सर पूर्ण या कमीत कमी स- सोळा ते सतरा ओळी आहेत सर. आणि याचे दाण्यांची स दाण्यांची संख्या आहे सर बेचाळीस ते चौवेचाळीस दाणे आहेत सर याला. एकच सांगतो सर, बाजीराव मका लागवड करून माझं मला एकदम समाधानी वाटतं आहे. आणि हातातले जे बघा सर, तुम्हाला सांगतो, हे जे याचे जे दाणे आहेत हे पूर्ण कॅप्सूल पद्धतीने आहेत सर, पूर्ण कॅप्सूल आहेत आणि कलर चांगला आहे सर त्यांना, म्हणून म्हणून एकदम छान पद्धतीने मका लागवड झालेली आहे माझी आणि मकाचं वाण पण एकदम छान आहे. तरी मी एकच विनंती शेतकऱ्यांना करतो की बाजीराव मका हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लागवड करायची आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचा. याचा मागचा उद्देश असा आहे सर फक्त की व्हिडिओ बनवणं नाही, फक्त आपल्या शेतकऱ्यांना जागरूक करणं आणि चांगली व्हरायटीचं मार्गदर्शन शेतकऱ्यांनी घ्यायचं आणि चांगल्यात चांगलं वाहन शेतकऱ्यांनी वापरून बघायचं, ही जी विनंती माझ्याकडनं शेतकऱ्यांना करू इच्छितो सर.